बातमी आहे मेगाब्लॉक संदर्भात. रविवारी मध्य आणि हार्बर मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात येतोय. दुरुस्ती आणि देखभालीच्या कामासाठी हा ब्लॉक घेण्यात येतो आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे वेळापत्रक पाहून नागरिकांनी प्रवास करायचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेले आहेत. मनोज, आज मध्य आणि हार्बर दोन्ही मार्गावरती मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे, अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर आज मध्य आणि हार्बर मार्गावरती आपण बघितलं तर मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे आणि आपण बघितलं अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामाकरिता हा मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे आणि आपण बघितलं हा मेगाब्लॉक माटुंगा ते मुलुंड या दरम्यान घेण्यात येणार आहे. त्यामुळे आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटणारी जलद लोकल ही जलद लोकल माटुंगा ते मुलुंड दरम्यान धीम्या मार्गावरती वळवण्यात येणार आहे. तसंच आपण बघितलं 11 वाजता या मेगा ब्लॉकला सुरुवात होऊन आज 3 वाजून 55 मिनिटांनी म्हणजे दुपारपर्यंत हा मेगाब्लॉक असणार आहे. आणि आपण बघितलं तर या सर्व या मार्गाच्या जलद लोकल सर्व धीम्या मार्गावरती वळवण्यात येणार आहे आणि मेगाब्लॉक असल्यामुळे आपण बघितलं तर 15 मिनिटं या उशिराने धावणार आहे. तसंच आपण बघितलं तर हार्बर मार्गावरती देखील मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. चुनाभट्टी ते वांद्रे स्थानकादरम्यान हा मेगाब्लॉक घेणार आहे. सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी हा मेगाब्लॉक सुरू होऊन दुपारी 4 वाजून 40 मिनिटांनी हा मेगाब्लॉक संपणार आहे. आणि आपण बघितलं तर हार्बर मार्गावरती मेगाब्लॉक असल्यामुळे विशेष रेल्वे गाड्या या चालवण्यात येणार आहे आणि रेल्वे प्रशासनाकडनं देखील नागरिकांना सांगण्यात आली म्हणजे या कारणामुळे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल होणार आहेत आणि यासाठी रेल्वेकडून दिलगिरी देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी वेळापत्रक बघून रेल्वेमधून प्रवास करावा अशी विनंती देखील मध्य रेल्वेकडून करण्यात आलेली आहे.
जी मनोज, आपण पाहिलं तर आता उकाडा देखील खूप वाढलेला आहे आणि एक सुरळीत वाहतुकीचं साधन म्हणून खरं तर रेल्वेकडे पाहिलं जातं, मात्र रविवारच्या दिवशी आणि नागरिक फिरायसाठी बाहेर पडत असतात आणि अशा वेळी हा मेगाब्लॉक घेण्यात येतो, त्यामुळे अर्थातच नागरिकांचे हाल होत आहेत. मनोज,
नक्कीच आपण बघितलं उन्हाळा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्यामुळे उकाडा देखील मोठ्या प्रमाणात होत आहे आणि यामध्ये सर्वात म्हणजे सोपं जे वाहन असतं ते म्हणजे रेल्वे आणि त्यामध्ये रेल्वेकडनं हा मेगाब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. पण आपण बघितलं तर रेल्वेकडून दिलगिरी ही व्यक्त करण्यात आलेली आहे. रेल्वेकडनं सांगण्यात आलेलं आहे की मेगाब्लॉक असल्यामुळे तुम्ही वेळापत्रक बघून रेल्वेने प्रवास करा. तसंच जे तुमचे म्हणजे हाल होणार आहे त्यासाठी रेल्वेकडनं ही दिलगिरी देखील ही व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी बाहेर पडण्या अगोदर वेळापत्रक बघून रेल्वेमधून प्रवास करावा आणि सुरक्षित प्रवास करावा. तसंच आपण बघितलं तर पश्चिम रेल्वेवरनं नागरिकांनी प्रवास करावा. तसंच जे विविध विविध वेगवेगळे जे माध्यम आहेत प्रवास करण्यासाठी त्यातून प्रवास करावा असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
जी जी, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.